दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे अमरावती शहर पोलिसांनी चिचफैल परिसरात नायलॉन मांजाची अवैध विक्री करणाऱ्यावर कारवाई केली. शशिकांत सुभाषराव काटे, वय बावन्न वर्ष, राहते चिचफैल, अमरावती, हा त्याच्या राहत्या घरी शासनाने बंदी घातलेला नायलॉन मांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर राजापेठ पोलिसांनी त्याच्या घरावर छापा टाकला. छाप्यात आरोपीकडून मोनोकाईट कंपनीच्या सतरा मांजाच्या चकऱ्या, किंमत अंदाजे बारा हजार रुपये, तसेच गोल्ड कंपनीचे आठ मांजाचे नग, किंमत अंदाजे आठ हजार रुपये असा एकूण वीस हजार रुपयांचा प्रतिबंधित नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन राजापेठ येथे गुन्हा क्रमांक आठशे दहा दोन हजार पंचवीस अंतर्गत भादवी कलम दोनशे तेवीस, दोनशे सत्तर, दोनशे ब्याण्णव तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री राकेश ओला, माननीय पोलीस उपायुक्त श्री श्याम घुगे तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संजय खताडे यांच्या मार्गदर्शनाखाली राजापेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक मिलिंद हिवरे, सागर सरदार, पवन तिवारी, दिनेश भिसे, संजय कडू व अंकुश काडे यांनी यशस्वीपणे केली. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra twenty four न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.